सोलापूरहून मुंबईला चाललो होतो. पहाटे 4:45 वाजता बस कुठल्याशा गावाजवळ थांबली. पहाटेची वेळ होती. मस्त गारेगार थंडी. कानाभोवती मफलर आवळून आम्ही 5-6 माणसंच खाली उतरलो. दोन्ही हात खिशात घालून आम्ही अंग आखडून आम्ही इकडे तिकडे पाहत होतो. सगळ्यांना हवा होता तो गरमागरम चहा. जवळच्याच एका चहाच्या टपरीला नुकतीच जाग येत होती. मालक उठला होता आणि चूळ भरत होता. त्याचवेळी त्याची टोह पेटवण्याची खटपट सुरू होती. आम्ही सगळे यंत्रवत सरकत त्या टपरीजवळ गेलो. त्या टोहच्या आवाजानेच आम्हाला चहाचा कप डोळ्यासमोर दिसू लागला होता. नकळत सगळे एकदम ओरडले, चहा. तो मालक आमच्यावर खेकसून म्हणाला, थांबा, अजून पूजा झाली नाही आणि सगळे कशाला ओरडताय चहा, त्याला टाईम आहे अजून. तो आमच्यावर चांगलाच डाफरला. सकाळी सकाळी वाद नको म्हणून आम्ही गप्प बसलो. खरं सांगायचं तर आम्हाला चहा हवा होता म्हणून आम्ही गप्प बसलो. मालकराव आमच्याकडे पाहत रागाने डोळे फिरवत काहीतरी पुटपुटत होता. हात पाण्यात बुडवत त्याने आम्हाला काहीतरी खूण केली. चक्रमच दिसतोय असं मनात म्हणत आम्ही चार पावलं जरा मागे सरकलो. आमच्यातल्या एकाने ग्लासभर पाणी घेतलं आणि तिथेच उभं राहून तोंडावर फसाफसा मारलं. हे पाहून दुसऱ्याने पण पाणी घेतलं. तोंडात खुळखुळवलं आणि आता तो तरतरून चूळ टाकणार इतक्यात मालकराव पुन्हा तडतडले. ओ साहेब, इथे पाणी टाकू नका, दिसत नाही काय लहान पोर झोपलं इथं. तुम्हा जंटलमॅन लोकांची पण कमाल हाय हा. चूळ टाकणाऱ्याने घाबरून तोंडातलं पाणी बक्कन गिळूनच टाकलं. आम्ही सगळ्यांनी दचकूनच अंधारात डोळे फाडून पाहिलं. खरंच की काळं किट्ट गोणपाट पांघरून एक मुलगा झोपला होता. मालकराव त्या मुलाजवळ गेले. अतिशय प्रेमळपणे म्हणाले, उठ बाळ, 5 वाजायला आले. एवढा चहा झाला की तुझं आंघोळीचं पाणी ठेवतो हा. मुलगा टुणकून उठला. घाबरून इकडे तिकडे पाहिलं. गोणपाटाची घडी करून त्याने टपरीच्या टपावर ठेवली. मला गंमत वाटली. आमच्यावर डाफरणारा खेकसणारा हा मालकराव त्या मुलाशी मात्र अगदी प्रेमाने बोलत होता. शक्यतो असं होत नाही. खेकसू माणसं सगळ्यांवरच नेहमी खेकसत असतात. सदोदितच ती तापलेली असतात. कोण असेल हा मुलगा? मालकराव त्याच्याशी इतक्या प्रेमाने का बोलतात? हा त्यांचाच मुलगा असेल का? नाहीतर हा त्यांचा कोणी नातेवाईक असेल का? हा शाळेत जात असेल का? असे वेगवेगळे प्रश्न माझ्या डोक्यात फिरू लागले. माझी बेचैनी वाढत चालली होती. या प्रश्नाची उत्तरं शोधायचीच असं मी पक्कं ठरवलं. यावर उपाय एकच, मालकरावाच्या नकळत ह्या मुलाशी बोललं पाहिजे, त्यांच्याशी गप्पा मारल्या पाहिजेत. त्या मुलाचे कपडे चांगले बिंगले होते. निळी टेरिलीनची पॅन्ट आणि पिवळा शर्ट. लग्नाबिग्नाला जाताना घालतात ना तसे कपडे होते. पण खूप दिवसात न धुतल्याने जाम मळालेले. शर्टावर काही ठिकाणी चहाचे डाग, बारीक कापलेले केस, तरतरीत नाक, बोलके पण कावरे बावरे डोळे आणि काहीतरी हरवल्याचा चेहऱ्यावर भाव. मी त्याच्या जवळ गेलो. त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अचानक भूत पाहिल्यासारखा तो प्रचंड दचकला. संशयाने तो माझ्याकडे पाहू लागला. त्याच्या शरीरातली भीतीची थरथर माझ्या हाताला जाणवली. बेटा, काय नाव तुझं हं, असं मी विचारताच त्याने चुळबुळ केली. त्याच्या ओठांची हालचाल झाली, पण त्याच्या तोंडातून शब्द नाही फुटले.
नुकताच झोपून उठलाय, थंडीने गारठला असेल किंवा अजून झोपेत असेल म्हणून चटकन बोलता येत नसेल असं आधी वाटलं मला. पण कारण वेगळंच होतं. इतक्यात मालकराव खेकसले. हा तयार हाय, इथे गरमागरम चहा मिळतो असं कळाल्यावर सगळेच प्रवासी चहा प्यायला आले. तो मुलगा तोंड धुवायला सार्वजनिक नळाकडे निघाला आणि त्याच्या पाठोपाठ मी सुद्धा. मला पाहताच तो थबकला. मी मोकळेपणाने हसलो. तो कसानुसा हसला. प्रथम तो माझ्याशी अजिबात बोलायला तयार नव्हता. मी खूप काही त्याला विचारत होतो, पण तो फक्त मान हलवून हो नाही सांगायचा, पण बोलायचा मात्र नाही. मी चिकाटी सोडली नाही. मी त्याच्याशी बोलतच राहिलो. त्याला गमती सांगतच राहिलो. नकळत तो गप्पा अडकला आणि त्याची खरी गोष्ट मला समजली. त्याची बेचैनी मला उमजली. नाव त्याचं दीपक सुबळे. वय वर्ष 11. दीपकच्या घरची परिस्थिती बरी आहे. चांगली शेती आहे. त्याच्या लहान बहिणीचं नाव जना. तो मोठ्या भावाला दादा म्हणतो. घरात त्याची आजी पण असते. वडील शेती करतात. आई शिवणीची लहान सहान कामं करते. दीपक म्हणाला, माझी दादासोबत रोज भांडण व्हायची. अगदी सतत भांडणं व्हायची. आमच्या त्या भांडणाचा आईला खूप त्रास व्हायचा. आई आम्हाला ओरडायची, मारायची, कधी कधी हात जोडून विनवायची. असह्य झालं तर डोकं गच्च धरून बसवायची. पण त्यामुळे आमची भांडणं काही कधी कमी झाली नाहीत. भांडायच्या नादात आम्ही कधी आईकडे लक्षच दिलं नाही. आज खूप वाईट वाटतं. आईची माफी मागावी असं वाटतं. त्याला पुढे बोलताच येईना. त्याच्या डोळ्यातून घळघळा पाणी वाहू लागलं. त्याला खूप भरून आलं. त्याला औंढा गिळताच त्रास व्हायला लागला. त्याला जवळ घेऊन थोपटलं. त्याला मोकळेपणानं रडू दिलं. काही क्षणातच तो सावरला. त्याने पुन्हा तोंड धुतलं. त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला म्हणालो, काळजी करू नकोस, मी तुला नक्की मदत करीन. माझ्यावर विश्वास ठेव. मला सांग, तू इथे कसा आलास? 6 दिवस झाले. मी, जना, दादा आणि आई मामाच्या गावाला जात होतो. जाताना आमची भांडण मस्ती सुरूच होती. आईचा जीव अगदी मेटाकुटीला आला होता. गावाला जायला आम्ही सर्व बसमध्ये चढलो. खिडकीत कुणी बसायचं यावरून आमच्यात खूप भांडण झालं. मी दादाचा शर्ट ओढला, तो टरकन फाटला. आई प्रचंड कावली. आम्हा दोघांना धपाटे मारले, तरी आमची भांडणं सुरूच. आई कपाळावर हात मारत मला म्हणाली, चल चालता हो. मी रागाच्या भरात चालता झालो. वाट फुटेल तिकडे चालत सुटलो. कुठल्याशा बसमध्ये बसलो. तिकिटासाठी पैसे नव्हते. कंडक्टरने इथे उतरवलं. इथे आलो. आज आज मला वाईट वाटतं. आईची आठवण येते, घराची आठवण येते, शाळेची, शाळेतल्या मित्रांची आठवण येते. माझं चुकलंय, मला माहितीये. मग घरी का जात नाहीस? मालक सोडत नाही का? तिकिटासाठी पैसे हवेत का? हाताने खून करूनच त्याने माझं बोलणं थांबवलं. त्याने कसाबसा औंढा गिळला. शर्टाच्या बाहीला डोळे पुसले आणि मोठ्या कष्टाने म्हणाला, पण पण मला घरी जायला भीती वाटते, लाज वाटते. मी परत गेलो तर बाबा मला बेदम मारतील. मला चिडवायला, माझ्याशी भांडण करायला दादाला एक नवीनच कारण मिळेल आणि आमच्या भांडणामुळे माझी आई पुन्हा कावेल. मग छोटी जनासुद्धा माझ्याजवळ येणार नाही. आईचं ऐकलं असतं तर किती बरं झालं असतं. इथे राहिलो तरी मला सारखी आईचीच आठवण येते हो. मला मला स्वप्नात सुद्धा रडणारी, काळजी करणारी आईच दिसते. माझं इथे कशात लक्ष लागत नाही आणि घरी जायची काही हिंमत होत नाही.
मी काय करू? मला काहीच कळत नाही हो. दीपक पुढे बोलू शकत नव्हता. त्याला खूप दाटून आलं. तो हुंदके देऊ लागला. मी त्याला हलकेच थोपटलं. अजून दीपक का आला नाही हे पाहण्यासाठी मालकराव आमच्या बाजूला येताना मी पाहिलं. मी अंधारात मिसळलो. चहा न पिताच बसमध्ये चढलो. माझी पिशवी घेऊन खाली उतरलो. घरी फोन करून माझ्या मुलीला सांगितलं, रागवू नकोस, पण महत्त्वाच्या कामामुळे मला घरी यायला एक दिवस उशीर होईल. यायला उशीर होईल म्हटल्यावर तिने थोडीशी कुरबुर केली खरी, पण मला खात्री होती जेव्हा मी तिला ही गोष्ट सांगेन तेव्हा उशिरा आल्याबद्दल ती मला रागवणार तर नाहीच, पण तिला खूप आनंद होईल. मी घरी फोन केला खरा, पण ह्या गोष्टीचा नेमका काय शेवट होणार आहे हे मला त्यावेळी तरी कुठे माहीत होतं. संध्याकाळी एकलपुराला मी दीपकच्या घरी गेलो. आई, ताई, दादा, बाबा सगळेच काळजीत. आजीबाई जपमाळ घेऊन बसलेल्या. एक विचित्र शांतता घरभर पसरलेली. सगळ्यांचे चेहरे काळजीने चिंतेने ओढलेले. सगळे शून्यात नजर लावून बसलेले. कुणीच कुणाकडे पाहत नाही. ह्याला अपवाद फक्त छोटी जना. भाऊ कुठे गेला, का गेला हे तिला कुणी सांगितलंच नव्हतं आणि त्या छोट्याशा मुलीला सांगणार तरी काय? मला दारात पाहताच बाबांचे डोळे मोठे झाले, भुवया वर झाल्या. बहुधा त्यांना वाटलं असावं पोलिसातला माणूस आला असावा. दादा, ताई, आई जवळ सरकले. आई डोळ्याला सारखा पदर लावत होती. आजीची जपमाळ थांबली. मी 2-3 मिनिटं काही बोललोच नाही. एकदम शांत. माझ्या शांततेमुळे सगळेच अस्वस्थ. मी हसून म्हणालो, मी दीपकचा मित्र. दीपकचा निरोप घेऊन आलो. एका क्षणात घरातलं वातावरण बदललं. बाजूला बसलेल्या मुलांना ढकलून शॉक लागल्यासारखी आई उठली. धडपडत आजीबाई उठल्या. बाबा जवळ आले. सर्वांना एकच प्रश्न, आमचा दीपक कुठं आहे? दीपक कुठं आहे? हे सांगायलाच तर मी आलोय. काळजी करू नका, दीपक अगदी सुखरूप आहे, निवांत आहे. ह्या एका वाक्याने आईचा काळवंडलेला चेहरा थोडासा उजळला. दादाला चापटी मारत म्हणालो, बरं झालं दीपक गेला ते. आता प्रत्येक वेळी तुलाच खिडकीत बसायला मिळेल. मोठी गोष्ट पण तुलाच मिळेल. सगळ्या गोष्टी सगळ्यात आधी तुलाच मिळतील आणि पुन्हा भांडण बिंडण काहीच नाही. मज्जाच आहे बुवा तुझी. दादाचा चेहरा रडवलेला झाला. माझं चुकलं काका, मी आता भाऊशी कधी कधी भांडणार नाही काका, खरंच नाही भांडणार. भांडण आमचं व्हायचं पण त्रास आईला व्हायचा आणि आज आज तर सगळ्या घराला. पण मला माझी चूक कळलीये. दादाला पुढे बोलताच आलं नाही. तो हमसून हमसून हुंदके देऊ लागला. मी त्याला पोटाशी धरलं. त्याने मला घट्ट मिठी मारली. मला त्याच्या स्पर्शातूनच समजलं दादा बदललेला आहे. अहो माझंच चुकलं म्हणा. त्यांच्या सारख्या सारख्या भांडणाने माझी जीव कातावून जायचा. काय बी चुसायना नाही, प्रत्येक गोष्टीत भांडण. परवा वैतागून म्हणाले, चालता हो. अहो रागाच्या भरात चुकून म्हणाले, पण त्याचं एवढं रामायण होईल असं वाटलं नव्हतं. माझंच चुकलं. दीपक गेल्यापासून दोन घास काही पोटात जात नाहीत की रात्री डोळा लागत नाही. कसा आहे दीपक, कुठे राहतो, काही खातो, काही करतो? आईला पुढे बोलताच येईना. तिला हुंदके अनावर झाले. आजी म्हणाली, देव पावला.
आमच्या चुका पोटात घाला, पण भाऊला आत्ता घेऊन या. छोट्या जणाला हे काय चाललंय हे नीटसं कळतच नव्हतं. तिचा समज होता भाऊ मामाकडे गेलाय, खूप दिवस राहिलाय, म्हणून आई डोळ्याला सारखा पदर लावतीये. दीपकच्या वडिलांचा मला काही केल्या अंदाज येत नव्हता. पांढरा लेंगा, अंगात पैरण, बारीक केस, कपाळावर गंध आणि गळ्यात तुळशीची जाड माळ. चेहरा शांत आणि प्रसन्न. मी त्यांच्याकडे हसून पाहिलं. मनात शब्दाची जुळवाजुळव केली आणि भीत भीत त्यांना विचारलं, समजा दीपक परत आला तर तुम्ही काय कराल? ते पार गोंधळून गेले. त्यांना प्रश्न समजला नाही. त्यांनी मलाच उलट विचारलं, काय कराल म्हणजे काय? आ म्हणजे काय? काय करणार? उत्तर स्पष्ट आहे की त्याला घरात घेणार. आणखी काय? आ आणखी काय? आता माझी गडबड झाली. मग मी स्पष्टच विचारलं, घरात घेतल्यावर तुम्ही त्याला ओरडणार, शिक्षा करणार? वडील संतापले. रागाने थरथरत मला पूर्ण बोलू न देता माझ्यावर उसळून म्हणाले, शिक्षा करणार? अहो, तो गेल्यापासून आम्हाला शिक्षा झालीये, ती काय कमी आहे का? आपलं मूल आणि एकाएकी पळून गेलं तर आईबापाला काय चटका लागतो ते तुम्हाला काय कळणार हो?
काळीज पिळून निघतंय आमचं. आम्हाला जेवण खाणं सुचत नाही. डोळ्यात प्राण आणून आम्ही पोराची वाट पाहतोय. पोराच्या आठवणीनं काळीज तिळतिळ तुटतंय आणि तुम्ही म्हणता पोराला शिक्षा करणार का? काय राव, आमची थट्टा करता का? सांगा ना दीपक कुठे? आई पुन्हा डोळ्याला पदर लावू लागली. घरातलं वातावरण बदललं. मी क्षणभर सुन्न झालो. काय बोलावं, काय करावं मलाच कळेना. दादा चटकन उठला. माझा हात धरून म्हणाला, चला चला, आपण भाऊला घेऊन येऊया. मी सांगितलं ना तर रुसलेला भाऊ नक्कीच घरी येईल. हा दादाने हात ओढतच मला घराबाहेर काढलं. मी दीपकचे वडील आणि दीपकचा दादा दीपकला आणायला निघालो. एकलपुराच्या ST स्टँडवर माझ्या एका मित्रासोबत दीपक थांबला होता. माझ्या मित्राचं नाव होतं गणपतराव, चहा टपरीचे मालक. विश्वास ठेवा, गप्पा मारताच माझी गणपतरावांशी दोस्ती झाली होती. लांबून चालत येणारे आपले बाबा आणि दादा दीपकने पाहिले. दीपकला भरून आलं. त्यांचा श्वास वाढला. त्याला औंढा गिळताना त्रास होऊ लागला. त्याला हुंदके अनावर झाले. जसजसे दादा बाबा जवळ येऊ लागले तसतसे त्याला बोलताही येईना. दादाने त्याला गच्च धरलं आणि म्हणाला, भाऊ भाऊ, आता मी तुझ्याशी कधी भांडणार नाही, पण तू असं आम्हाला सोडून कधी जायचं नाही, कधीही जायचं नाही. बाबांनी धावतच येऊन दीपकला पोटाशी घेतलं. त्याला मायेने अंजारलं गोंजारलं. तेव्हा बाबांच्या अनवाणी पायावर दीपकच्या डोळ्यातील आनंदाश्रू पडत होते. गणपतराव कळकळून म्हणाले, लई गोड हाय आपलं पोर. घरी आल्यावर ही गोष्ट माझ्या मुलीला सांगताना माझे डोळे डबडबले होते. मी डोळे पुसत मुलीकडे पाहिलं तर तिचेही डोळे पाणावलेले होते.
मग आम्ही दोघेही मोठ्या आनंदाने ओल्या डोळ्यांनी हसलो. खरं सांगा, ही गोष्ट वाचताना तुमचे पण डोळे ओले झाले ना? मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारची बेलही प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तुमचं आपल्या छोट्याशा यूट्यूब कुटुंबामध्ये खूप खूप स्वागत. भेटूयात अशाच अनोख्या स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.